हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Constraints. Constraintsचा मराठीत अर्थ तुमच्यावर मर्यादा घालणारे असे काही, निर्बंध, बंधन, बळजबरी, जबरदस्ती, दडपण, दबाव, मर्यादा किंवा मोकळेपणाचा अभाव होत आहे. Constraintsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have to work within several constraints. दुसरा वाक्य आहे, There are some financial constraints on this project. तिसरा वाक्य आहे, This decision will impose serious constraints on all schools. चौथा वाक्य आहे, The government has placed tight constraints on spending these years. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.